नमस्कार फ्रेंड्स, मी नेहा, Neha's kitchen Marathi मध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. आज आपण दूध आणि तांदूळाची खीर कशी करायची ते पाहणार आहोत. खूप साधी, खूप अप्रतिम लागते ही खीर. चला तर फ्रेंड्स, सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. इथे पाहू शकतात 2 लिटर दूध घेतलेले आहे. हे दूध तापून घ्यायचे आधी. इथे 2 लिटर दुधाला अर्धा कप इतके तांदूळ घ्यायचे. 2 लिटर दुधाला एवढे तांदूळ पुरेसे आहेत. दूधही आता छान तापलं गेलेलं आहे. आता हे तांदूळ धुवून याच्यात टाकून घेणार आहोत. आता हे तांदूळ टाकून घ्यायचे आपल्याला, मिक्स करून घ्यायचं आहे. ही खीर शिजायला जवळजवळ 1.5 तास लागतो. मंद आचेवरती आता ही खीर शिजून घेणार आहोत. साखर आत्ता आपल्याला टाकायची नाहीये. साखर लगेच टाकली ना आता तांदूळ लवकर शिजत नाही. खीर होत आली की तेव्हा साखर टाकणार आहोत. आता 1.5 तास ही खीर असंच शिजू द्यायची आपल्याला. पाहू शकता तिथं खीर छान अशी उकळतीये. अधूनमधून येत नाही तर मग ते खाली जे तांदूळ आहेत ना ते खाली चिटकून जातात. मिक्स करून द्यायचं मधून मध्ये. इथे बघू शकतात ही खीर मस्त झालेली आहे, छान घट्टपणा पण आलेला आहे, पाहू शकतात. आता इथे आपल्याला आहे ना साखर टाकायची आहे. एक वाटीला पण कमी साखर घेतलेली आहे, ही साखर टाकून घ्यायची. आता इथे काजू, बदाम आणि वेलची पूड घेतलेली आहे. आता हे पण टाकून घ्यायचं आहे आपल्याला. आणि आता आपण इथे 10 मिनिटं परत शिजून घेणार आहोत. बघू शकतात फ्रेंड्स, इथे मस्त आपली अशी खीर तयार झालेली आहे. आता मस्त झाली आहे, खूप सुगंध पण खूप छान येतोय, पाहू शकतात जबरदस्त होती ही. तर फ्रेंड्स, तुम्ही पण या पद्धतीने ही खीर नक्की करून बघा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर अर्थातच लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you guys for watching my channel. Bye bye.